आणि आपली खारी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर दिसते ना, त्याचा कलर वगैरे खूप छान आलेला आहे. सो बऱ्याच जणांना मी रिप्लाय पण दिलेला आहे, पण त्यात काही जणांनी विचारलं आहे की आम्ही जॉबसाठी कसं अप्लाय करायचं. तर हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो दुपारचं माझं जेवण वगैरे झालं आणि आता मी चालली आहे विहिकाला स्कूलमधून घरी आणण्यासाठी. आणि खरं तर आज स्पेशल असं आहे की आज मला बनवायची आहे खारी. मी इथे Indian स्टोअरमध्ये भरपूर ठिकाणी बघितली, पण मला खारी मिळतच नव्हती आणि टोस्ट वगैरे आहे पण खारी अशी नाही आहे. आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांना खारी आवडते. सो मग मी म्हटलं की चला घरी खारी कशी बनवायची ते बघूया. खरं तर यूट्यूबवर पण मी व्हिडिओज बघितले की कशी बनवायची, काय बनवायची. म्हटलं चला घरी ट्राय तरी करूया की जमतीये खरंच की नाही जमतीये. आणि त्याच्यासाठी काही सामान आणायचं होतं, म्हणजे ज्या पफ शीट वगैरे असतात ना त्या आणायच्या होत्या. सो मग मी म्हटलं की चला जाऊया, मग घरी येईल आणि खारी बनवताना तुम्हाला पण मी तुमच्याबरोबर पण मी ते शेअर करेलच. बघूया कशी होतीये. फर्स्ट टाईम करते मी तर इथे घरामध्ये. सो चला आता आधी विहिकाला स्कूलमधून घेऊन येते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. आता मी आली आहे विहिकाच्या स्कूलमध्ये, बघूया ती काय करते. <laughs> घेते तिला आधी. विहिका स्कूलमधून आली. हा ना विहिका? हाय. <laughs> टॉयस खेळली तू स्कूलमध्ये? चल विहिका इकडे बघ. <laughs> सो इकडे ना खूप सारे प्रकार आहेत पफ पेस्ट्रीजचे, तुम्ही बघू शकता. आणि त्यातली आता कुठली घ्यायची आहे ती मला बघायची आहे. आता मला ही शीट मिळालेली आहे, पेस्ट्री शीट, आणि घरी गेल्यावर आपण याची आता करणार आहोत खारी, है ना. आणि विकाने काय घेतलं ग? आईस्क्रीम. <laughs> आईस्क्रीम घेतली. सो विहिकाला स्कूलमधून घरी घेऊन आले, त्याच्यानंतर शॉपमध्ये गेले आणि मला जे खारीसाठी हवं होती पेस्ट्री शीट तर सो ती मिळाली मला. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. तर आजचं वातावरण सांगायचं झालं तर खूप जास्त विंडी आहे. सो थोड्या वेळाने पाऊस वगैरे पडेलच. तर चला आता पटपट घरी जातो. आणि आता विहिकाला तर खूप जास्त भूक लागली आहे, कारण स्कूलमधून जेव्हा ती घरी येते ना तेव्हा तिला खूप जास्त भूक लागलेली असते. कारण तिचे टीचर म्हणतात की ती स्कूलमध्ये फार खात नाही, कारण ते आता ऑब्व्हियस आहे, मग आम्हालाच इथलं आवडत नाही स्वीडिश जेवण, तर ती काय जेवणार म्हणा. पण घरी येऊन मग तिला खूप जास्त भूक लागते. सो मग पटपट पटपट घेतलं सामान आणि आता मी पटकन घरी जाते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. तर आम्ही मगाशी घरी आलो. घरी आल्यानंतर विहिका जेवली आणि तिला कारण खूप जास्त भूक लागली होती, तर ती जेवली आणि मग त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही आराम केला आणि आता विहिकाचं उठून चाललंय खेळणं आहे ना. काय खेळते विहिका?
Kishwan, Kishwan.
आता ती तिची तिची खेळतीये आणि मी बनवणार आहे मस्त अशी खारी. आणि पहिल्यांदा मी खरं तर घरी खारी बनवतीये. सो याची रेसिपी जी आहे ही मी यूट्यूबवरच बघितलेली आहे. तर बघूया आता होतीये कशी होतीये खारी, कशी नाही, तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करणारच आहे. तर ही जी पेस्ट्री शीट आहे ना, याच्यात ऑलरेडी मेड स्मोर लिहिलेलं आहे, म्हणजे ऑलरेडी याच्यामध्ये बटर आहे. पण बघूया आपण थोडंसं वरनं नॉर्मली लावता आलं तर लावूया आणि मग ओव्हनला आपण बेकिंगला लावूया. सो चला. तर खारी बनवण्याची जी पद्धत आहे ना ती खूप साधी, सिंपल आणि सोपी आहे, जेणेकरून झटपट अशी खारी तयार होते. फक्त आपल्याला आणायचं आहे काय की पेस्ट्री शीट. आता तुम्ही बघू शकता पेस्ट्री शीट ज्या असतात ह्या साधारणपणे अशा प्रकारच्या दिसतात आणि खारीचा आकार जेवढा असेल तेवढा तुम्हाला जशा पद्धतीचे, आता काही ट्विस्ट खारीज असतात, काही नॉर्मल आपल्या स्क्वेअरमध्ये असतात, काही छोटे छोटे स्क्वेअरमध्ये असतात, तर तुम्हाला जसा हवा तसा शेप तुम्ही कट करू शकता. इथे मी मला आता थोड्याशा काही खारी ज्या आहेत त्या स्क्वेअरमध्ये पाहिजे होत्या, काही खारी नॉर्मल आणि जिरा खारी पाहिजे होत्या, तर तशा प्रकारे मी करत होते. आणि इथे मी जिरा खारीसाठी जिरं त्याच्यावर थोडंसं लावलं आणि लाटण्याने थोडंसं त्याला प्रेस करून घेतलं, जेणेकरून त्या व्यवस्थित त्याच्यावर स्टिक राहतील.
आणि प्रत्येक खारीच्या जी शीट होती त्याच्यावर मी बटर लावला होता आणि बटर लावून थोडंसंच अगदी बटर लावायचं आहे, जेणेकरून ती छान त्याला कलर असा जो ब्राऊन कलर आपल्याला बेकरीच्या खारीमध्ये येतो ना तसाच अगदी कलर त्याला येतो. सो थोडंसं लावलं त्याच्यावर बटर आणि आपला जो ओव्हन होता तो प्रीहीट करून ठेवलेला होता 200 डिग्री सेल्सिअसवर. आणि त्यानंतर मग मी सगळ्या पेस्ट्री शीट ज्या आपण कट करून ठेवलेल्या होत्या खारीच्या साईजच्या त्या सगळ्या ओव्हनमध्ये लावल्या आणि मग त्याच्यानंतर 200 ते 220 डिग्री सेल्सिअसपर्यंत मी 30 मिनटासाठी खारी ज्या आहेत त्या बेक करून घेतलेल्या आहेत. खरं तर 30 मिनटं मला व्हिडिओमध्ये मी काही बघितले होते की 30 मिनटं सांगत होते, पण त्याच्या आधीच खरं तर खारी कंप्लीट झाल्या होत्या आणि मग त्याच्यानंतर मी काढल्या आणि प्रोसेस तुम्ही बघू शकता इतकं सुंदर दिसत होतं ना त्या खारी, एकदम छान फुगल्या होत्या आणि कलर तर अप्रतिम आला होता. तर खारी इतकी भारी दिसतीये ना आतमध्ये आणि आता थोडीशी होतच आलेली आहे आणि थोड्या वेळात आपली खारी कम्प्लिटली रेडी होईल तेव्हा आपण काढूया आणि मस्त चहा बरोबर खारी खाऊया, हो ना? विकाला आवडती का चहा खारी?
Ah.
येस. <laughs>
Yay!
चलो ते बघ, ते बघ.
Bye bye.
आणि आपली खारी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर दिसते ना, त्याचा कलर वगैरे खूप छान आलेला आहे. जिरा खारी पण छान झाली आहे आणि नॉर्मल आपली जी प्लेन बटर खारी असते ती पण खूप सुंदर झालेली आहे. आता मस्त चहा ठेवणार, चहा बरोबर चहा खारी आम्ही तिघही एन्जॉय करणार आहोत. सो चला. तर आता आमचा चहा रेडी आहे आणि खारी पण रेडी आहे, तुम्ही बघितलीच असेल.
<laughs>
आणि खारी बघूया आता कशी झाली आहे, विक्रांत सांगते.
बऱ्याच दिवसांनी खातोय खारी तर तिकडे, है ना?
हा तेच ना, बऱ्याच दिवसांनी खातोय.
बाहेरून पण कधी आणत नाही सहसा आपण खारी आणि मिळत पण नाही इथे, पण मस्त वाटते बघायला तरी भारी वाटते एकदम.
मिळत पण नाही जास्त, है ना?
<laughs>
सेम आपल्याकडं दिसते ना तसं. आणि जेव्हा बेकिंग होत होतं ना तेव्हा घरामध्ये इतका छान फ्रेग्रन्स होता नाही का, पूर्ण बेकिंगचा असा मस्त भारी फ्रेग्रन्स होता.
मस्त वाटते.
छान लागतेय. विका पण खातीये इथे, हो ना? <laughs> तर
Toy. Toy.
तर आत्ताच आमचा चहा वगैरे झाला आणि येस, मला हे सांगायचं होतं की माझा आधीचा जो व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला होता तो म्हणजे मी एका जॉब मीटिंगसाठी गेलेले होते आणि बऱ्याच जणांच्या खूप छान छान कमेंट्स आल्या आणि मला त्या वाचून खरंच खूप छान वाटलं. सो बऱ्याच जणांना मी रिप्लाय पण दिलेला आहे, पण त्यात काही जणांनी विचारलं आहे की आम्ही जॉबसाठी कसं अप्लाय करायचं. तर मी जिथे जॉबसाठी अप्लाय केलेला आहे ना, ती Swedish government employment agency आहे, जिथे अप्लाय करण्यासाठी काही टर्म्स असतात की जसं की तुम्ही स्वीडनमध्येच राहायला पाहिजे किंवा तुमच्याकडे वर्क परमिट विजा पाहिजे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. जर तुम्ही स्वीडनमध्येच असाल तर तुम्हाला त्या गव्हर्मेंट एम्प्लॉयमेंट एजन्सीमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. सो बऱ्याच जणांना मी रिप्लाय दिलेला आहे. आणि येस, जर तुम्हाला India मधून स्वीडनमध्ये जॉबसाठी अप्लाय करायचा असेल तर तुम्ही कसा जॉब सर्च करू शकता किंवा तुम्ही कसं अप्लाय करू शकता, तर ह्या टॉपिकवर खरं तर एक वेगळा मोठा असा व्हिडिओ होऊ शकतो. आणि जर तुम्हाला ह्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, याच्यावर आपण छान असा सविस्तर व्हिडिओ करूया. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.